महाराष्ट्रातील प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजची जी फी आहे दोन हजार चोवीस पंचवीस करिता, तर यामध्ये ज्या कॉलेजची फी आता मंजूर करण्यात आलेली आहे, काही प्रस्ताव दाखल करण्यात आलेले, ते त्यांची फी आता आपण बघणार आहोत. ही जी फी आपण बघतोय ही ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांची फी आहे, म्हणजे खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांची एका वर्षाची फी आहे. रिझर्व्ह कॅटेगरीच्या म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना आरक्षण लागू आहे, जसं की S C, S T, N T, O B C, E W S व इतर ज्या विद्यार्थ्यांना आरक्षण आहे तर त्यांच्याकरिता ही फी नाही आहे. ती ओपन कॅटेगरीच्या तुलनेमध्ये ती त्या त्या कॅटेगरीनुसार ही कमी असते. तर यामध्ये पहिलं कॉलेज आपण बघतोय A C P M medical college Dhule. या कॉलेजची धुळे जिल्ह्यातील हे college M B B S private, याची ट्युशन फी तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते. डेव्हलपमेंट फीचा एक कॉलम आहे. आपण शेवटची डायरेक्ट टोटल फी एका वर्षाची बघतोय eight lakh twenty eight thousand. त्यानंतर M I M S R medical college Latur, Latur जिल्ह्यातील M B B S college एका वर्षाची फी आहे eight lakh eighty thousand. S M T म्हणजेच श्रीमती काशीबाई नवले मेडिकल कॉलेज नरे पुणे, पुणे जिल्ह्यातील M B B S college एका वर्षाची फी आहे fourteen lakh twenty two thousand five hundred rupees. Ashwini rural medical college hospital and research centre Solapur जिल्ह्यातील M B B S college private, या कॉलेजची फी आहे एका वर्षाची nine lakh eighty six thousand. J I I U S Indian Institute of Medical Science Research Jalna, private M B B S college Jalna जिल्ह्यातील, या कॉलेजची एका वर्षाची फी आहे seven lakh forty one thousand. त्यानंतर B K L Walwalkar rural medical college Chiplun Ratnagiri जिल्ह्यातील हे private M B B S college एका वर्षाची फी आहे ten lakh fifty nine thousand. त्यानंतर <clears throat> या पद्धतीने हे सर्व प्रायव्हेट कॉलेजेस होते आणि या प्रायव्हेट कॉलेजची माहिती आपण नुकतीच बघितलेली आहे. ही ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांकरिता फी आपल्याला पाहायला मिळते. बाकी जे रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांना ही फी नाही आहे, त्यांना त्या त्या तुलनेमध्ये ती फी कमी असते एका वर्षाकरिता.